गुंतवणुकीवर जास्तीचे व्याजदर देण्याचे आमिष दाखवून हजारो गुंतवणूकदारांना कोट्यवधींचा गंडा घालणाऱ्या ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष सुरेश कुटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या पोलीस कोठडीत पुन्हा वाढ झाली आहे. दरम्यान पोलीस कोठडीत असताना जालना येथील आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या तपासामध्ये कोट्यवधींची मालमत्ता शोधली आहे आणि ती जप्तीची कारवाई देखील सुरू करण्यात आली आहे. अंबड पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये सुरेश कुटे आणि त्यांच्या इतर चार सहकाऱ्यांना दिनांक अठ्ठावीस जानेवारीला जालन्यात आणले होते. अंबड न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने त्यांना एक फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी कुटे आणि त्यांच्या सहकाऱ्याच्या मालमत्तेचा शोध घेतला असता मुंबई आणि सोलापूर येथे चार मालमत्ता असल्याचे निष्पन्न झाले. त्याची प्रत्यक्ष पाहणी देखील केली. या मालमत्तेमध्ये सोलापूर येथे अर्धवट बांधकाम केलेले एक घर आहे, जे आशिष पाटोदेकर यांच्या नावावर आहे. तसेच नवी मुंबई येथे देखील तीन कार्यालय आहेत, जे सुरेश कुटे यांच्या नावावर आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार वीस या दरम्यान खरेदी केलेली ही मालमत्ता आहे आणि शासकीय मूल्यांकनानुसार त्याची किंमत चौदा कोटी एकोणपन्नास लाख रुपये होत आहे. ती आजच्या बाजार मूल्यानुसार कोट्यवधी रुपयाची मालमत्ता आहे. ही सर्व मालमत्ता जप्तीची प्रक्रिया जालन्याच्या आर्थिक गुन्हे शाखेने सुरू केली. आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपअधीक्षक श्री राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे, त्यांचे सहकारी समान तेलंगरे, रवी गायकवाड, आरोपी सुरेश कुटे, आशिष पाटोदेकर यांनी स्वतः मालमत्तेच्या ठिकाणी जाऊन ती निष्पन्न केली आहे. दरम्यान एक तारखेला पोलीस कोठडीची मुदत संपणार होती, त्यामुळे पुन्हा अंबड न्यायालयात या चौघांनाही हजर केले असता न्यायालयाने पोलीस कोठडीत वाढ करून ती आता पाच फेब्रुवारीपर्यंत सुनावली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या कार्यालयातील गोकुलसिंग कायटे, चंद्रशेखर मांटे, गजू भोसले, फुलसिंग घोंगिसे, निमा घनगाव, मंदा नाटकर, जया निकम, रामसिंग चव्हाण हे सर्वजण या ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या फसवणुकीसंदर्भात तपासकामी कार्यरत आहेत. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.